यांच्याकडून 200 रुपयाचे पारितोषिक आले आहे. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
भावा आभार आहे हा तुझं, कुठं असेल कालिका दिसत नाही पण आभार आहे. हा हा मागापासून बॉम्बात तर त्याला वाकडं केलेलं आहे ना इथं. हा हा बघा तुम्ही म्हणजे का तुम्ही म्हणायला सुरुवात करा. हा पोरानो, आता हा एकदा गाणं झालं ना की एकदा परत टाळ्या वाजवायच्या. म्हणजे कसं आहे माहिती, पुढचं नमन बघायला तुम्ही मोकलं का नाही? कोकणची कला आणि आमचं नमन बघायला चला. ही इथं खरे हा हा पोर आहे ना एसपट हा वासू. मग हा म्हण
वाटण वाटत
ताय पाट्यावरी वाटण वाटत आहे, वाटण वाटत आहे पाट्यावर, वाटण वाटत पाट्यावर, वाटण वाटत आहे, वाटण वाटत आहे पाट्यावर, मटण वाटत आहे, मटण वाटत आहे वाट्यावरी, मटण वाटत आहे, मटण वाटत आहे वाट्यावरी.
मटण वाटत आहे, मटण वाटत आहे वाट्यावर,
अरे गप्प बसा ए. अरे अरे बंद कर ए, बंद करा.
वाट्यावर.
हा
अरे काय वाटत जाय वाटत जाय तात्या, हा काय गाणं आहे, काय काय लावलं काय?
अरे पोरा पांडू, मी गेले 10-20 वर्षा मागे गेलं नमनाच्या कालात.
हा अरे व्यसन चालू आहे तात्या.
अरे तुला काय सांगू वसाड्या, अरे आम्ही ही जे काय 10-15 वर्ष नमना नाचवलेली जे काय पाट्यावरचं वाटण वाटून जे काय मटण शिजवलं त्याची चव लय वेगळीच होती. आता हा 2-4 वर्ष मिळते काय रे पोरानं तुम्हाला? हा मग असा हा धर्याला हवा कॅरेक्टर नाही तर जो पैसे उचलते ना मुंबईत जातील. हा म्हणून साठी सांगता कष्ट करा नाही पण भरपूर हवं तेवढं खा.
तात्या आता मिक्सर लावला ना
हा पाहिजे तेवढं खायचं, पहिलं कष्ट करायचं आणि मग मागायचं सगळ्यांकडे. नुसतं वाटाण वाटले वाटल्यावर आहे का रे? मी याला जो मगापासून जो फोपावलं पाहिजे. हा मी काय म्हणताय तर कला लावना लोकांना, नाही तर महेश हा पत्रावली कधी लावताना बसताय असं वाट्यावर बघित असतात. हा आता हे हल्ली सवय झालेली आहे. काय माहिती आहे, मी कधी बोलत नाही कधी कोणाला. आधी लाईनीत असं उभं राहतात खुर्च्या धरून.
तात्या.
ऐक रे, अरे वाटलं म्हणजे हा त्यांच्यासाठीच करताव आहे.
अरे वाजलं किती
ऐकलं हवं असं खुर्च्या धरून जो उभा राहतात, खायल्यावर जास्त खायल्यावर कमी, खायल्यावर जास्त खायल्यावर कमी, आणि हात उगायला जायचं ढोंग करतात आणि तिथं जो खायला बसतात. म्हणून मी म्हणाल मटण वाटत आहे, मटण वाटत आहे वाट्यावरी, मटण वाटत आहे, मटण वाटत आहे वाट्यावरी. असं हा
हो तात्यानो, तुमचं मटण वाट्यावर वाढवा.
वाढवा हा हा, पण पाट्यावरचा वाटण मात्र हा तोंडाला पाणी सोडल्याशिवाय राहणारच नाही.
वाटा नाहीतर साट्यावर वाटा. आम्ही जाऊ काय?
हा नाही घ्यायचंच आता चेपीत नाही.
हो, पण आम्ही जाऊ का पुढचं घ्यायचं आहे का इथं संपवायचं आहे?
बाकीची पोरा पण कोवली नाशी यायची आहेत. हा संजय निस्ता रागान बघतोय माझ्या रे. हा न्या पुढे वाढवीत नाही तुम्ही, चेपीत न्या. हा चला.
हो दा तात्या, आता कृष्णाला बोलवूया.
हा हा कृष्णा आलाच पाहिजे पोरानं, ना ते कृष्णाशिवाय मजा नाही.
कृष्णा येतोय, कृष्णा येतोय, आलाय म्हणजे आलाय, कृष्णा आलाय, वर आलाय.
कृष्णा आलाय म्हणतोस, त्याचा मकान ये कोणसा म्हणे मगाशी झोपलेला होता.
अरे मग काय?
हा हा
अरे तात्या, तू म्हणतोस तो कृष्णा नव,
मग कुठला?
अरे तो आपला याचा.
अरे हा तुझ्या मनात पाप, माझ्या मनात आईची बोकड्याची शपथ हे माझ्या मनात पाप नाही. मी कृष्णा मोर्या पण म्हणाला नाही, पातियामा पण म्हणाला नाही, वाघजाई देवीची शपथ ना मला आता काहीतरी नवीन दाखवायचं गेली 20 वर्षाच्या पुढे. म्हणून मी काय म्हणाले, मला हा कृष्णा डोहात खाली गेलेला आहे ना, तर हा वरती नागाबरोबर झोक ते कुस्ती करून वर येतोय, हा दाखवायचा. म्हणून म्हणाला खाली डोहात मागापासून बुडवलेला आहे तर वर आला का नाही, नाही तर खाली जो मोडून राहायचा तिकडं.
अरे तात्या, मला काय माहिती तुला काय वेगळं दाखवायचंय.
हा मग हा नवीन काहीतरी दाखवणार. हे लोक हा किती ना मला मुंबई बसणं झोप बघतात, नवीन काहीतरी झालं पाहिजे. मगेच बरोबर का नाही रे? हा ऐकलंस?
बर, आता कृष्णाला आपण बोलूया.
आता कंस आलाच पाहिजे. ऐकलं तर वाईट मी असं जागा धरता नाही तर जो हा
तात्या व्यवस्थित ठीक. हा
वाईट पान खाता मग वाजलेले आहेत, बाकीचे सगळे पोरांचा डान्स व्हायचं आहे, नाही तर जो पब्लिक जायचं. हा
ते वाज बसता गे बाय.
हा.